The Daily Update.
यवतमाळ हादरले! विद्यार्थिनीची छेड काढणाऱ्या नराधम प्राध्यापकाला विद्यार्थ्यांनी झोडपले. विद्येच्या माहेरघरात पुन्हा एकदा एक संतापजनक प्रकार समोर आला आहे. यवतमाळमधील एका नामांकित इंजिनिअरिंग कॉलेजच्या विभाग प्रमुखानं विद्यार्थिनीला अश्लील मेसेज पाठवून तिचा विनयभंग केल्याचा प्रयत्न केलाय. या कृत्यानंतर संतप्त विद्यार्थ्यांनी संबंधित प्राध्यापकाची केबिनमध्ये धुलाई केली असून या प्रकरणाला आता राजकीय वळण लागलं आहे. इंजिनिअरिंग कॉलेजच्या एचओडीकडून विद्यार्थिनीला अश्लील मेसेज आणि व्हिडिओ पाठवून विनयभंगाचा प्रयत्न. विद्यार्थिनींना पुरावे दाखवताच संतप्त विद्यार्थ्यांनी प्राध्यापकाला लाथा बुक्क्यांनी आणि चपलेनं तुडवले. पीडित विद्यार्थिनी जिल्ह्यातील एका वजनदार मंत्र्याची निकटवर्तीय असल्याची माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच लोहारा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी स्वतः महाविद्यालयात जाऊन चौकशी केली आहे. संबंधित नराधम प्राध्यापकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून सखोल तपास सुरू आहे. याच संस्थेशी संबंधित शाळेत यापूर्वीही असा प्रकार घडला होता, त्यामुळे पालकांमध्ये सुरक्षिततेबाबत तीव्र संताप व्यक्त होतो आहे. महाविद्यालय प्रशासन हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करण्यात असल्याचा आरोपही करण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.